नमस्कार.
नमस्कार.
आयुर्वेद म्हटलं की वात, पित्त, कफ हे त्रिदोष येतातच. आज जी माहिती आपल्यासमोर आहे ती विशेषतः पित्तदोषाबद्दल आहे. तर सुरुवात इथून करूया की हे पित्त म्हणजे नेमकं काय आहे आणि त्याचं महत्त्व काय?
नमस्कार. हो, नक्कीच. पित्त म्हणजे शरीरातली एक प्रकारची ऊर्जाच आहे, जी अग्नी आणि जल या तत्वांपासून बनलेली आहे.
अग्नी आणि जल.
अच्छा.
हो, अग्नितत्वामुळे ती उष्ण असते. पचन, चयापचय, शरीराचं तापमान हे सगळं सांभाळते आणि जलतत्व तिला एक म्हणजे प्रवाहीपणा देतं, ज्यामुळे ती शरीरभर फिरू शकते.
हम्म हम्म
दृष्टी, त्वचेचा रंग, आपली बुद्धी, उत्साह या बऱ्याच गोष्टी पित्तावर अवलंबून असतात, असं या माहितीत म्हटलं आहे. पण गंमत अशी आहे की जेव्हा हे पित्त असंतुलित होतं, म्हणजे विशेषतः वाढतं, तेव्हा त्रास सुरू होतो.
बरोबर.
आज आपण याच स्रोतांच्या आधारे पित्त का वाढतं, लक्षणं काय आणि त्यावर उपाय काय हेच समजून घेणार आहोत. हे ऐकायलाच थोडं कॉम्प्लिकेटेड वाटतंय खरं. मग पित्त वाढण्याची मुख्य कारणं काय सांगितलीत या माहितीत? मला आठवते आहारातल्या काही गोष्टी होत्या, जसं खूप तिखट, आंबट असं खाणं.
हो, अगदी. आहाराची कारणं तर आहेतच. खूप मसालेदार पदार्थ, तेलकट खाणं, आंबट खारट चवीचा अतिरेक, मद्यपान किंवा चहा कॉफी जास्त पिणं, हे सगळं आहेच. पण या माहितीत एक गोष्ट जी मला महत्वाची वाटते ती म्हणजे जीवनशैली आणि आपल्या मानसिक घटक.
अच्छा, जीवनशैली म्हणजे?
म्हणजे असं की जास्त वेळ उन्हात फिरणं किंवा काम करणं, रात्री उशिरापर्यंत जागणं, खूप जास्त शारीरिक श्रम करणं किंवा अगदी व्यायामाचा अतिरेक करणं.
आणि मानसिक घटक म्हणजे राग वगैरे, त्याचा कसा संबंध आहे?
अगदी बरोबर. स्रोतांमध्ये स्पष्ट सांगितले की राग, मत्सर, भीती, अधीरता या ज्या तीव्र भावना आहेत ना, त्या थेट पित्तावर परिणाम करतात आणि ते वाढवतात.
बापरे.
आणि हो, अजून एक म्हणजे वेळेवर न जेवणं किंवा खूप वेळ उपाशी राहणं, हे पण एक महत्वाचं कारण आहे.
म्हणजे फक्त काय खातो ते नाही, तर आपण कसे जगतो, कधी जेवतो, काय विचार करतो, या सगळ्याचा परिणाम होतो.
बरोबर. आणि ऋतूंचा पण परिणाम असतो. या माहितीत उल्लेख आहे की ग्रीष्म म्हणजे उन्हाळा आणि शरद ऋतूमध्ये पित्त नैसर्गिकरित्याच थोडं वाढलेलं असतं.
अच्छा. मग जेव्हा हे पित्त वाढतं तेव्हा शरीरावर काय परिणाम दिसतात? म्हणजे लक्षणं काय? ॲसिडिटी आणि छातीत जळजळ हे तर आपण नेहमी ऐकतो.
हो, ते तर आहेतच. अगदी सामान्य लक्षणं आहेत ती. पण त्यासोबतच खूप जास्त भूक लागणं किंवा खूप तहान लागणं, अंगातली उष्णता वाढल्यासारखी वाटणं, तोंड कडू किंवा आंबट होणं, घाम खूप जास्त येणं आणि हो, चिडचिड खूप वाढते बघ.
हां हां. अच्छा, चिडचिड पण.
हो, हे पण पित्त वाढल्याचं एक महत्वाचं लक्षण आहे असं या माहितीत दिलंय.
काहींना डोळे लाल होणं, त्वचेवर पुरळ येणं, खाज सुटणं किंवा पोटात जळजळ होऊन जुलाब होणं हे पण त्रास होऊ शकतात.
म्हणजे याचा परिणाम फक्त पोटावर नाहीये तर?
नाही, अजिबात नाही. पित्ताचा परिणाम हा संपूर्ण शरीर आणि मनावर होतो, हे समजून घेणं महत्वाचं आहे.
हे ऐकून तर अनेकांना स्वतःचे अनुभव आठवले असतील कदाचित. मग यावर उपाय काय? साहजिकच आहारात बदल करायला हवेत, बरोबर?
अगदी. पहिलं म्हणजे आहार. पित्त कमी करण्यासाठी स्रोतांमध्ये सांगितलंय की थंड गुणाचे पदार्थ खावेत. चवीनुसार बोलायचं झालं तर गोड, तुरट आणि कडू चवीचे पदार्थ उत्तम.
उदाहरणार्थ?
धान्यांमध्ये ज्वारी, तांदूळ, दूध, साजूक तूप पण योग्य प्रमाणात घ्यायला हरकत नाही. खडीसाखर चांगली, नारळ पाणी, उसाचा रस हे तर उत्तमच.
आणि भाज्या, फळं?
भाज्यांमध्ये काकडी, तोंडली, पडवळ, दोडका, कारलं पण चांगलं कडू असल्यामुळे, पालेभाज्या. फळांमध्ये गोड द्राक्षे, डाळिंब, अंजीर, पिकलेली केळी, सफरचंद हे फायद्याचे आहेत.
आणि काय टाळायला हवं ते पण असेलच ना माहितीत?
हो, नक्कीच. तिखट, मसाले, लोणची, आंबट फळं जसं संत्री, मोसंबी, तळलेले पदार्थ तर पूर्ण टाळायला हवेत. मद्यपान, कडक चहा, कॉफी हे सगळं कमी किंवा बंद केलेलं बरं.
बरोबर. म्हणजे आहारावर बराच भर आहे, पण फक्त आहार बदलून भागेल का? जीवनशैलीचं काय?
नाही, फक्त आहार नाही, जीवनशैलीत बदल पण तितकेच महत्वाचे आहेत. स्रोतांमध्ये सांगितले आहे की उन्हात जास्त फिरणं टाळावं, शक्य असल्यास दुपारी थोडी विश्रांती घ्यावी. रात्रीची झोप खूप महत्वाची आहे, वेळेवर आणि पुरेशी. आणि मानसिक शांततेसाठी उपाय करायला हवेत. शीतली, शीतकारी सारखे काय म्हणतात त्याला, थंड प्रवृत्तीचे प्राणायाम, ध्यान करणं आणि सगळ्यात महत्वाचं राग आणि तणाव नियंत्रणात ठेवणं. सकाळ संध्याकाळ थोडं शांत ठिकाणी फिरण्याचा पण सल्ला दिलाय.
इथे काही आयुर्वेदिक वनस्पती आणि औषधांचा पण उल्लेख दिसतोय. गुळवेल, आवळा, शतावरी, ज्येष्ठमध आणि काही काढे किंवा वटी पण आहेत. भुनिंबादी काढा, लघुसूतशेखर वटी.
हो, हे सगळे उपाय पित्त कमी करणारे आहेत. गुळवेल रक्त शुद्ध करून उष्णता कमी करते. आवळा तर नैसर्गिक पित्तशामक आहे, व्हिटॅमिन सी पण भरपूर असतं. शतावरी शरीराला थंडावा देते. ज्येष्ठमध पचन मार्गातलं पित्त शांत करतं.
पण हे आपण स्वतःहून घेऊ शकतो का?
नाही, शक्यतोवर कोणतीही औषधी घेण्यापूर्वी वैद्याचा सल्ला नक्की घ्यावा, कारण प्रत्येकाची प्रकृती म्हणजे शरीराचा प्रकार वेगळा असतो. त्यानुसार उपाय पण बदलू शकतात. आणि या माहितीत अजून एका गोष्टीवर जोर दिला आहे, दिनचर्या आणि ऋतुचर्या पाळण्यावर.
म्हणजे?
म्हणजे रोजची जीवनशैली एका ठराविक पद्धतीने जगणं आणि ऋतूनुसार आपल्या आहारात आणि सवयीमध्ये योग्य ते बदल करणं हे पित्त संतुलित ठेवण्यासाठी खूप गरजेचं आहे.
तर आजच्या या चर्चेतून आणि आपल्या समोरच्या माहितीतून हे स्पष्ट होतंय की पित्त शरीरासाठी गरजेचं असलं तरी त्याचं संतुलन बिघडलं की शारीरिक आणि मानसिक पातळीवर अनेक त्रास होऊ शकतात.
पण चांगली गोष्ट ही आहे की योग्य आहार, विहार म्हणजे जीवनशैली आणि मानसिक शांतता यातून यावर नियंत्रण मिळवता येऊ शकतं.
अगदी बरोबर. आणि ह्या स्रोतांमधलं एक वाक्य मला खूप महत्वाचं वाटलं. पित्त वाढले तर ते कमी करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे निसर्गाच्या लयीत राहणे. यावर आपण सगळ्यांनी खरंच विचार करायला हवा.
निसर्गाच्या लयीत राहणं.
हो. आपलं आजचं धावपळीचं जीवन निसर्गाच्या त्या सहज लयीपासून किती दूर गेले आहे आणि पुन्हा त्या लयीशी जुळवून घेण्यासाठी आपण काय करू शकतो? मला वाटतं हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे प्रत्येकासाठी.